दहा वाजू राहिले. नाग्याला चालवलो सावलीत बांधायला, लिंबाच्या झाडाच्या सावलीत. आज राईट तीन दिवस झालेले बैलाला खेळवून आणून फुल मस्तीत आलेला आहे बैल. सावलीत बांधायला घेऊन चाललो होतो, मोकार किराळ करू राहिला. सतरा खेळा पाहून अजून बाहेरून पडला नाही फुल पब्लिक ना बैल. असा आग आपल्या दावणीला होणं परत शक्य नाही, कारण माझ्या दावणीला पहिला असा बैल आहे का जो सतरा खेळ सारखा सलग पब्लिक साईडनं बाहेरून पळाला. मोठमोठ्या गाड्या ते पण आमच्या शिंगराज मानानं त्याचा जरा पावरच अलग आहे. एवढं फुल मस्तीत आल्यावर तो आपल्याला बी ओळखीत नाही, त्याची एवढी एक लई मोठी खासियत आहे, मारू शकतो तो आपल्याला बी. म्हणून लिंबाच्या झाडाजवळ राहतो उभं मी. आता दोन दिवसांनी परत खेळात उतरन तो, पाहू काय होतं अठराव्या गुलालाचं. समजा लवकरच.